जळगाव शहरातील अयोध्यानगर परिसरात आज दिनांक 10 जानेवारी रोजी आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3 व माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. याबाबतची अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील अयोध्यानगर परिसरात आज दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3 व माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी 300पेक्षा जास्त नागरिकांनी या मतदार नोंदणी अभियानाचा लाभ घेतला असून यामध्ये 2 दिवस 10 ते 11 जानेवारीपर्यंत 2 दिवस ही आयुष्यमान भारत कार्ड वितरण व मतदार नोंदणी अभियान राबवण्यात येणार असून याबाबतची जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3 व माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले आहे. अयोध्यानगर परिसरातील नागरिकांनी या आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाच्या प्रसंगी मोठी गर्दी यावेळी केली होती. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून वर्षभरात 5 लाखापर्यंतचे उपचार हे मोफत करता येणार असून माजी उपमहापौर सुनील खडके व भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3च्या माध्यमातून या अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. या प्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके, भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3चे अध्यक्ष सुनील सरोदे, नाना देशमुख, प्रमोद चौधरी, अनिल चौधरी, किसन मराठे, अक्षय जेजूरकर, योगेश निंबाडकर, जितू चौधरी, ललित खडके यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या अयोध्यानगर मंडल क्रमांक 3चे अध्यक्ष सुनील सरोदे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
अयोध्यानगरमध्ये आयुष्यमान भारत कार्डचं आयोजन करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या याच्याने, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या याच्याने आणि माजी नगरसेवक सुनील भाऊ वामनराव खडके यांच्या याच्याने प्रत्येक वर्षी 5 लाख पर्यंत मोफत उपचार आयुष्यमान भारत कार्ड देण्यात येत आहे आणि मतदान नोंदणी जे आहे ते करण्यात येत आहे. असा उपक्रम माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या सहकार्याने होत आहे. अयोध्यानगर परिसरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे लोकांचा. आयुष्यमान कार्ड याच्यामध्ये गरजू लोकांना 5 लाखपर्यंत मोफत उपचार करून मिळणार आहे. माजी महापौर सुनील वामनराव खडके यांनी हा उपक्रम घेतलेला आहे, तरी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे अयोध्यानगरमध्ये.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.